जपा, रोज करा योग, फक्त आठ घंटे झोपा. शरीर म्हणजे सर्वात महान संपत्ती, कोणाचीच नसते साथ जेव्हा येते आपत्ती. संडास बाथरूम पर्यंत पाहिजे जाता आलं, संडास बाथरूम पर्यंत पाहिजे जाता आलं तेव्हा समजायचं आपलं जीवन सफल झालं. जेवणाच्या सुरुवातीला देवाचे नाव घ्यावे, जेवणाच्या सुरुवातीला देवाचे नाव घ्यावे, बत्तीस वेळा चावून पवित्र पाचन व्हावे. जुने लोक पहिला घास वासुदेवाला देतात, जुने लोक पहिला घास वासुदेवाला देतात, त्यामुळे लिव्हर पेशी सबल सुदृढ होतात. जेवणानंतर दातावरून फिरवावे बोट, जेवणानंतर दातावरून फिरवावे बोट, जीवनभर राहतील दात, फुगणार नाही पोट. ज्याची सुटली कंबर झाली पोटाची गोणी, ज्याची सुटली कंबर झाली पोटाची गोणी, त्याचे कमी झाले आयुष्यमान सांगावे कुणी. चेहरा सुबक सुंदर, चेहरा सुंदर सुबक, पण तळपाय असावे कडक. चेहरा सुंदर सुबक, तळपाय असावे कडक, दिवसातून एकदा अनवाणी चालावे तडक. माणसाचे पाय असले, हा पॉइंट लक्षात ठेवा, माणसाचे पाय असले नरम गोरे सुंदर, माणसाचे पाय असले नरम गोरे सुंदर, इशारा दिला बिमारी सुरू झाली अंदर. दररोज मेहनतीने आला पाहिजे घाम, दररोज मेहनतीने आला पाहिजे घाम, विरघळली पाहिजे चरबी, असं करा काम. घडी घडी फॅन एसी जास्त नका लावू, घडी घडी फॅन एसी जास्त नका लावू, जास्त आराम केला तर अटॅक येते भाऊ. नाही नाही, या गोष्टीने जास्त येते, मेहनत केली तर कसा येईल. कष्टाचा घाम म्हणजे लाख मोलाचा दागिना. आपला सर्वात मोलाचा दागिना म्हणजे घाम आहे, कष्टाचा घाम. कष्टाचा घाम म्हणजे लाख मोलाचा दागिना. सूर्याच्या परिश्रमाविना निसर्गही जागेना. दुःखाशिवाय सुखाची जशी चव कळत नाही, दुःखाशिवाय सुखाची जशी चव कळत नाही, शुद्ध विचाराने जगा, पुन्हा हे जीवन मिळत नाही, पुन्हा हे जीवन मिळत नाही, पुन्हा हे जीवन मिळत नाही. धन्यवाद.